बुलढाण्यात मुसळधार पावसासोबत विजांचा कडकडाट सुरू आहे. शहरातील क्रीडा संकुल परिसरात भूषण यंदे यांच्या घरावर वीज कोसळण्याची धक्कादायक घटना घडली. टीव्ही, फ्रीजसह इलेक्ट्रिक उपकरणांचे सुमारे तीन लाखांचे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच तलाठी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. दरम्यान सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील नद्या, नाले दुथडी भरून वाहत आहेत आणि शेती पिके पाण्याखाली गेली आहेत. प्रशासन सतर्क असून नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
सकाळी साडेनऊ वाजता आमचे दैनंदिन कामकाज सुरू होते आणि त्याच्यामुळे साडेनऊ वाजता एकदम आवाज आला आणि एक प्रकाश पडला, असं प्रकाश झाला जाळासारखा. आम्ही सर्व घाबरून गेलो आणि बाहेर येऊन बघ बघितलं तर आमच्या शेजारी गवई साहेब, पवार साहेब आमच्या शेजारी आवाज आल्यामुळे सर्व घाबरले आणि बाहेर आले. तर आमच्या जिन्याचं टावर आहे, टावरवर पण वीज पडली होती आणि ते तिथं त्याचं पूर्ण मलबा होता, विटार ते पण फुटलं होतं, टावर फुटलं होतं, काचं फुटलं होते आणि घरातले जे मोठे मोठे उपकरणं, टी व्ही होती, फ्रीज ते ते पण बंद पडलेले होते, पॉईंट घरात लाईट बंद पडले होते, फॅन वगैरे सर्व ते जळाले होते. आणि नंतर आम्ही सर्वांनी पा शेजारी गेला असता गवई साहेबांच्या घरावर पण पूर्ण विटांचे दगडांचे जो त्यांच्या पॉटमध्ये त्यांच्या स्लॅबवरती पडले. पवार साहेबांच्या घरी पण ते लाईट त्यांच्या टी व्ही उडला त्यांचा आणि या प्रकारे सर्व घाबरले, भीती निर्माण झाली सर्वांच्या आमच्या आमच्या मनावर सर्वांच्या.